Hello friends, study B K P double seven या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे की फेज फर्स्टची ही जी भरती आहे जिल्हा परिषदची ती पूर्णत्वास आलेली आहे. जवळपास सर्व शाळांवर मुलं आता जाणार आहेत आणि लगेच जॉईन होणार आहेत. आता फेज सेकंडची आपण सगळेजण अपेक्षा धरत आहोत की फेज सेकंडची लिस्ट लगेच लागेल या दिवसांमध्ये. आचारसंहितेच्या अगोदर हे पूर्ण काम होणारच आहे असं सुरेश मांढरे साहेबांचंसुद्धा त्या न्यूज बुलेटिनमध्ये एक पत्रक आलेलं आहे. आचारसंहितेच्या आधी ही पूर्णच्या पूर्ण लिस्ट लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर जे मुलं फेज सेकंडमध्ये पाच हजार प्लस मुलं लागणार आहेत ते अनुदानित किंवा झेड पीच्या शाळांवर लागणार आहेत. पण बाकीचे जे मुलं आहेत बाकीचे मुलं ते अशा धरून आहेत की काय की त्यांचं फेज सेकंडमध्येच दुसरी एक सोबत एक दुसरी एक लिस्ट लागेल. लिस्ट फर्स्टमध्ये काय होईल की अनुदानित शाळांवर आणि लिस्ट सेकंडमध्ये काय लागेल की इंटरव्ह्यूचे इंटरव्ह्यूचे जे खाजगी संस्थांची जे शाळा आहेत त्यांच्यासाठी त्यांना बोलवणं येईल आणि त्याच्यावर त्यांची प्रक्रिया चालेल. त्यांना इंटरव्ह्यू द्यावे लागतील. इंटरव्ह्यू दिल्यानंतर त्यांचा चांगल्या प्रकारे इंटरव्ह्यू घेण्यात येईल आणि त्यांचं सिलेक्शन तिथे होण्याची अपेक्षा आहे. त्यांना भरपूर सारे मुलं हे या गोष्टीची वेट करत. तर मुलांना तुम्हाला माहीत आहे की खाजगी संस्थांमध्ये म्हणजे खाजगी संस्थांमध्ये जे इंटरव्ह्यू घेणार आहेत तिथं तुम्हाला काही प्रश्न विचारण्यात येणार आहेत. तुम्हाला बाकीचा व्यवहार तुम्हाला माहीत आहे खाजगी संस्थांमध्ये कसा चालतो, पण सर्वात अगोदर तुम्हाला काय विचारण्यात येईल ते तुम्ही लक्षात ठेवा की पाठाचं तुम्हाला टाचण काढून घेऊन जावं लागणार आहे की तुम्हाला एका पर्टिक्युलर टॉपिकवर एखादा जर डेमो द्या म्हणले तर तुम्ही ते कशाप्रकारे देणार, तर त्याचं मी तुम्हाला एक माहिती देणार आहे की तुम्हाला तिथं प्र ओरली प्रश्न विचारतील की पाठाचं तुम्ही टाचण कशाप्रकारे काढता, पाठ टाचण म्हणजे काय नेमकं, तर तुम्हाला माहिती आहे. कारण की भरपूर साऱ्या मुलांनी आपल्या कोरोनाच्या काळामध्ये b.ed कंप्लीट केलेलं आहे, d.ed कंप्लीट केलं आहे. तर ते b.ed d.ed कसं झालेलं आहे, त्यांचं वर्क फ्रॉम होम कसं होतं त्याप्रकारे त्यांचं वर्क फ्रॉम d.ed आणि b.ed झालेलं, work from D Ed from home, B Ed from home अशा प्रकारचं त्यांचं b.ed आणि d.ed झालेलं आहे. डायरेक्टली काय झालेलं आहे, ऑनलाईन त्यांना क्वेश्चन्स सॉल्व करावं लागायचे मोबाईल्सवर, त्यांना त्यांची उत्तरे माहिती असायची अगोदरच. मग ते अशा प्रकारे त्यांना म्हणजे तेवढं प्रॅक्टिकल अनुभव आलेला नाही. तर अशा मुलांसाठी हे मी खास करून व्हिडिओ काढत आहे की त्यांना नेमके जर याच्या रिलेटेड जर काही क्वेश्चन्स आले तर त्यांना सांगता यावे की पाठाचं टाचण काढायचं झालं तर काय करावं लागेल. त्यांना फर्स्ट स्टेप आहे की समजा असा एक तुम्हाला पेज भेटेल. ठीक आहे, वेगवेगळ्या शाळेच्या नुसार वेगवेगळ्या मेथडनुसार प्रत्येकजण याच्यात ॲडजस्टमेंट करून काही पण करू शकते. सर्व सर्वात अगोदर काय जवळपास शाळेचं नाव, वर्ग तुकडी, तासिका क्रमांक, घटक म्हणजे विषय आपला, ठीक आहे, उपघटक त्यातला त्या विषयातला उपघटक आणि पाठ्यघटक म्हणजे आपण जे शिकवणार आहोत तो पॉईंट अपेक्षित पूर्वज्ञान, जे मुलांना अपेक्षित पूर्वज्ञान आहे त्या म्हणजे आपण जे शिकवणार आहोत त्या टॉपिकबद्दल त्या मुलांना काय माहिती आहे ते इथं लिहायचं आपल्याला. त्याच्यानंतर शैक्षणिक साहित्य, आपण जसं की गुंडाळफळं आहे, कलरचे बोर्ड आहेत, वेगवेगळे चित्र आहेत, आपण काय वापरत असो ते इथं लिहायचं. त्याच्यानंतर आहे प्रस्तावना. आता हे झालं प्रस्तावना म्हणजे स्टेप फर्स्ट आपली या पाठाची, ठीक आहे. तर हे step first, step second, step third, step four, step five अशा पाच मान्य असलेल्या स्टेप्स आहेत, ठीक आहे. याच्यानंतर गृहपाठ असतो, पण हे पाच जे स्टेप आहेत ते कुणाच्या म्हणण्यानुसार आहेत? तर तुम्हाला असा क्वेश्चन येईल की हार्वर्डची पंचपदी काय आहे ते सांगा तुम्ही. हार्वर्डची पंचपदी त्यांच्या म्हणण्यानुसारच आपण पाठाचं टाचण काढत असतो, पाठ टाचण, पाठाचे टाचण, ठीक आहे. हार्बर्ट हे कोण होते? हे शैक्षणिक क्षेत्रातले एक मोठे शास्त्रज्ञ म्हणता येईल आपल्याला, ठीक आहे. तर त्यांच्या म्हणण्यानुसारच आपण काय करत असतो, हे पाठाचे टाचण काढत असतो. भरपूर सारे शास्त्रज्ञ होऊन गेलेले आहेत, पण ह्यांचंच म्हणणं सगळीकडे आपण जास्तीत जास्त जागी बघतो की ह्यांच्याच म्हणण्यानुसार आपण पाठाचं टाचण काढत असतो. तर सर्वात अगोदर बघा प्रस्तावना काय, प्रस्तावना बघा इथं पाठाच्या टाचनाचे सगळे मुद्दे इथे लिहून ठेवलेले आहेत की हार्वर्डची पंचपदी काय आहेत हे प्रश्न तुम्हाला जवळपास नाईंटी नाईन पर्सेंट हे विचारण्यात येईलच की पाठाचे टाचण आपण कशा प्रकारे काढतो किंवा हार्वर्डची पंचपदी काय आहेत. सर्वात अगोदर प्रस्तावना, नंतर हेतुकथन, नंतर विषय प्रतिपादन, संकलन, मूल्यमापन. बघा प्रस्तावना म्हणजे काय की त्या पाठाची आपण जे पाठ घेणार आहोत त्या पाठाबद्दल पाठाचं नाव न घेता आपण काही गोष्टी बोलतो आणि विद्यार्थ्यांकडूनच या पाठाचे नाव काढण्याचा प्रयत्न करतो, ठीक आहे, बरोबर, ठीक आहे. तर हे असते प्रस्तावना. ही प्रस्तावना बघा वेगवेगळ्या मुलांची वेगवेगळी पद्धत असते की पाठाचं नाव मुलांकडूनच आपण कसं काढायचं ही प्रस्तावनेमध्ये असतं, ठीक आहे. जे मुलं रेग्युलर करत आहेत त्यांना माहिती आहे की प्रस्तावना म्हणजे काय. तर हे तुम्हाला माहिती पाहिजे की पाठाचं टाचनामध्ये प्रस्तावना हा पहिला पॉईंट आहे. सेकंड पॉईंट बघा हेतुकथन. हेतुकथन म्हणजे बघा पाठाचं नाव आपण जसं मुलांकडनं काढून घेतो, जर मुलांना ते येत नसेल तर आपण आपण सांगायचं की तर मुलांना आज आपण हा टॉपिक घेणार आहोत. तर मुलांनो आज आपण हा टॉपिक घेणार आहोत, हा जो पॉईंट म्हणतो तेच असते आपलं हेतुकथन. म्हणजे त्या पाठाचं नाव जे घेतो आपण तेच असतं आपलं हेतुकथन. त्याच्यानंतर बघा विषय प्रतिपादन आणि विषय विवेचन म्हणजे काय की हे विषय प्रतिपादन आणि विषय विवेचन म्हणजे तिथे त्या पाठाचं एक्सप्लेनेशन येईल, स्पष्टीकरण येईल, ठीक आहे. हे पूर्ण एक्सप्लेनेशन येईल.
आणि त्याच्यानंतर संकलन म्हणजे ही पूर्ण जी एक्सप्लेनेशन दिलेलं आहे त्याच्याबद्दलचे आपण काही प्रश्न मुलांना विचारायचे आणि त्या मुलांना तेथेच उत्तर द्यायला लावायचे. यावरनं काय कळेल की जी मुलांना आपण शिकवलेलं आहे तेच आपण जे विचारल्यानंतर मुलं जसं आन्सर देतील, तर समोर असलेले एक्झिबिटर जे असतील, जे सुपरवायझर जे असतील, जे कोणी आलेले आहेत, तर त्यांना कळेल की तुम्ही कशाप्रकारे शिकवलेले आहे. संकलन म्हणजे आपण जे पाठ शिकवलेलं आहे त्याबद्दलच उलट प्रश्न विचारणे. जसं की आपण समजा येथे एक एक्झाम्पल घेऊया की एक्झाम्पल काय घेता येईल, प्रस्तावना. बघा आता प्रस्तावनेमध्ये काय सांगता येईल तुम्हाला, समजा मला शिकवायचं आहे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज, पण मी प्रस्तावना कशा प्रकारे करतो, त्या पाठाचं नाव न घेता मुलांनाच काही प्रश्न विचारेल की मुलांना म्हणेल तुमच्या घरी जर समजा तुम्ही तुम्ही शेती विकली, तुमच्या घरी भरपूर सारा पैसा आला, तर तुम्ही तो पैसा सुरक्षित ठेवण्यासाठी कुठेच असाल? <clears throat> मुलं म्हणतील बँकेत. बँकेत का बरं नेऊन ठेवसाल ते पैसा? कारण की मुलं सांगतील की बँक ही त्यावर त्या पैशावर व्याजवर देईल, या व्याज पण देईल आणि तो पैसा जो आहे सेफ राहील. ठीक आहे. मग मुलांकडनं हा टॉपिक काढून घेतलं मी, बँक व व्याज. बँक व व्याज यावरूनच आपल्याला काय सांगतात, बँक व सरळ व्याज हेच आपण आज बघणार आहोत. तर मुलांनो आज आपण शिकणार आहोत बँक व सरळ व्याज. बँक व सरळ व्याज हा टॉपिक आपण शिकणार आहोत. हे झालं आपलं हेतुकथन. त्याच्यानंतर विषय प्रतिपादन व विषय विवेचन काय असणार आहे. विषय प्रतिपादन व विषय विवेचनमध्ये आपल्याला सांगायचं आहे की सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, बँक यांच्या डेफिनेशन सांगायच्या. अगोदर डेफिनेशन सांगायच्या, नंतर एक्झाम्पल देऊन आपण त्यांना पटवून द्यायचं की कशाप्रकारे बँक काम करते, कशाप्रकारे सरळ व्याज भेटते आणि कशाप्रकारे त्या व्याजाचा आपल्याला फायदा होतो, आपण दिलेल्या पैशाला आपण काय म्हणतो, बँक म्हणजे काय, बँक म्हणजे काय असतं, बँकेला आपण जो पैसा देतो तो म्हणजे मुद्दल असतो. बँक ज्या पर्टिक्युलर काळासाठी आपण एका नियमित काळासाठी ती बँक आपल्याला पैसे देत असेल तो व्याजाचा दर कसा असतो, म्हणजे ज्या काळासाठी आपण पैसे ठेवलेले असतात त्याला मुदत म्हणतात. या सगळ्या गोष्टी आपण समजून सांगायच्या मुलांना. पी एन आर काय असतं, याचं सूत्र काय असतं, हे जवळपास आपल्याला आता बघा प्रस्तावना असते ती पाच मिनिटाची असते, पाच मिनिट आपण जवळपास बोलायला पाहिजे. नंतर हेतुकथन हे एका मिनिटाच्या आतमध्येच होऊन जातं. आणि हे जे असतं, हे जे असते विषय प्रतिपादन, हे जवळपास असते पंधरा मिनिट. ठीक आहे. टोटल तुम्हाला पाठाच्या वेळेचंही नियोजन करावं करायचं असतं. ठीक आहे. पाच जवळपास हे दोन्ही मिळून आपण पाचच समजूया, ठीक आहे. आणि हे पंधरा वीस मिनिट झाले तर हे पाच मिनिट संकलन असतं, म्हणजे आपण जे शिकवलेलं असतं त्याच्यावरच त्याला क्रॉसमध्ये प्रश्न विचारायचे आणि सम विचारून त्यांना तिथल्या तिथेच उत्तर द्यायला लावायचे की बघा बँक म्हणजे काय, वित्त म्हणजे काय, मुद्दल म्हणजे काय असतं, मुदत म्हणजे काय असतं किंवा मुदतीचा काळ म्हणजे काय असतं, म्हणजे त्याला पी पी कशानं दाखवतात, एन कशानं दाखवतात, आर कशानं दाखवतात, काय असतं नेमकं हे विचारून घ्यायचं. हे संकलनामध्ये येते, म्हणजे आपण जे शिकवलेलं आहे मुलांना ते बरोबर समजलं की नाही हे त्या संकलनामध्ये येते. मूल्यमापनामध्ये बी याच्याबद्दल काय येईल की ह्याच्यापेक्षा वेगळे प्रश्न तिथे द्यायचे आहेत आपल्याला. मूल्यमापन इथे पण काय करायचं आपल्याला, इथे मुलांची मुलांचं पार्टिसिपेशन घ्यायचं, बोर्डवर काही क्वेश्चन्स लिहायचे, बोर्डवर क्वेश्चन्स लिहून काय करायचे, मुलांचा सहभाग वाढवायचा आणि बोर्डवर त्यांचे उत्तर लिहिण्यास त्यांना भाग पाडायचं, ठीक आहे. तर यावरनं कळेल की शिक्षकाला तिथे जे ऑब्झर्वर बसलेले असतील त्यांना कळेल की तुम्ही पाठ कशा प्रकारे घेतलेला आहे. याच्यानंतरची एक शेवटची स्टेप येते, ते पंचपदीमध्ये येत नाही. पंचपदीमध्ये पाचच स्टेप्स येतात, त्या कोणत्या, हर्बर्टच्या पंचपदीमध्ये प्रस्तावना म्हणजे इंट्रोडक्शन, हेतुकथन टायटल, एक्सप्लेनेशन येईल स्पष्टीकरण, संकलन, मूल्यमापन, संकलन आणि मूल्यमापन हेच येईल. तुम्हाला जर हर्बर्टची पंचपदी विचारले तर हेच सांगायचे, ठीक आहे. आणि याच्यानंतर एक असतं तो गृहपाठ. आता मी खाली तुम्हाला ते पेज दाखवेल, त्या पेजवर पूर्ण डिटेलमध्ये सांगितलेले की कशा प्रकारे पाठ घ्यायचा असतो. पाठ क्रमांक, शाळेचे नाव, पाठ क्रमांक, शाळेचे नाव वगैरे हे तुम्हाला कळालं, वर्ग, तुकडी, तासिका, घटक, उपघटक हे सगळं कळालं. बघा फर्स्ट स्टेप काय होती, हे प्रस्तावना, फर्स्ट स्टेप प्रस्तावना, हे झालं फर्स्ट स्टेप. त्याच्यानंतर बघा फर्स्ट स्टेपमध्ये प्रस्तावना केली आपण, ठीक आहे. प्रस्तावनामध्ये आपण क्रॉस चेकमध्ये मुलांना प्रश्न विचारायचे आणि त्याच्याकडूनच पाठाचं नाव काढून घ्यायची, ही तुमची टेक्निक असेल, तुमची वाचन वगैरे त्याच्यावर डिपेंड असेल, ठीक आहे. त्याच्यानंतर हेतुकथन हे सेकंड स्टेप, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा थर्ड नंबरला काय असेल, पाठाच्या पायऱ्या, <clears throat> विषय प्रतिपादन. थर्ड नंबरची स्टेप काय आहे, विषय प्रतिपादन. बघा इथे दिलेले आहे पाठाच्या पायऱ्या. पाठाच्या पायऱ्यामध्ये आणि पाठाच्या मुद्द्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत. आता हे विषय प्रतिपादन म्हणजे एक्सप्लेनेशन, जे आपण शिकवणार आहोत, आपण जो टॉपिक शिकवणार आहोत, जसं की मी आता समजा मी सरळ व्याजवर बँक सरळ व्याज शिकवणार, मग मी इथे लिहिल पाठाचा मुद्दा की काय, की बँक समजून घेणे, ठीक आहे, बँक समजून घेणे, वित्त म्हणजे काय समजून घेणे, हा मुद्दे आहेत आपले, ठीक आहे. सरळ व्याज म्हणजे काय, मुद्दल म्हणजे काय, ठीक आहे, मुदत म्हणजे काय, हे सगळे मुद्दे मी इथे लिहिणार. पाठाच्या मुद्दे म्हणजे हे कशामध्ये आलं आहे, या विषय प्रतिपादनामध्ये हा सब टॉपिक आलेला आहे. आणि <clears throat> इथं विचारतील तुम्हाला की उद्दिष्ट व स्पष्टीकरण काय आहे. उद्दिष्ट काय आहे आपलं, की मुलांना बँक समजून सांगणे, आणि स्पष्टीकरण काय, मी स्पष्टीकरण देतो म्हणजे शिक्षक या नात्याने मी बँक ही समजून सांगतो, हे आपलं स्पष्टीकरण असेल. वित्त म्हणजे काय हे आपण समजून सांगणे हे आपलं उद्दिष्ट आहे. ठीक आहे, उद्दिष्ट या साईडला लिहिता येईल आपल्याला की समजा जरा इथं मी मुद्दा लिहिला आहे, इथं लिहिलेलं आहे बँक, तर इथं मी काय लिहिल, बँक लिहिलेलं आहे, तर इथं उद्दिष्ट लिहिलं की बँक समजून सांगणे. ठीक आहे, इथं बँक समजून घेणे, इथं समजून घेणे हा मुद्दा आहे आपला. ठीक आहे, इथं समजून सांगणे हे उद्दिष्ट आहे आपलं, समजून सांगणे सांगणे. ठीक आहे, आणि इथं काय असेल त्याच्याखाली स्पष्टीकरण, उद्दिष्ट व स्पष्टीकरण काय, स्पष्टीकरण की मी हे बँक समजून सांगतो, शिक्षक या नात्याने विद्यार्थ्यांना बँक समजून सांगतो, उद्दिष्ट व स्पष्टीकरण हे भेटलेलं आहे, ते पूर्ण टोटल भेटलेलं आहे विद्यार्थ्यांना, ते ज्ञान भेटलेलं या टॉपिकमध्ये इथं पॉईंटमध्ये येईल. ठीक आहे, नंतर असेल वित्त. वित्त हा मुद्दा आहे, पाठाचा मुद्दा. तर वित्त म्हणजे काय, मुद्दल म्हणजे पी म्हणजे मुद्दल, एन म्हणजे नंबर ऑफ इयर्स, आर म्हणजे काय ते रेट ऑफ इंटरेस्ट. ठीक आहे, तर याच्याखाली पॉईंट काय येईल बरं, याच्याखाली अजून पॉईंट काय लिहू शकतो आपण. आता बघा इथं पाठाच्यामध्ये उद्दिष्टामध्ये अजून काय येईल, आकलन. आकलन म्हणजे काय, मुलांना किती समजलं, मुलांना किती समजून घेतलं ते आपण आकलन म्हणजे समजून घेणे. हे मुलांची म्हणजे सरळ व्याज असतं, चक्रवाढ असतं, बँक असतात, बँक हे व्याज व्याजाने पैसे देतात आणि घेतात पण. ठीक आहे, हे स्पष्टीकरण द्या द्यायचं आपल्याला की आपण हे दिलेलं आहे आणि ते मुलांना समजलं. त्याच्यानंतर अजून काय येऊ शकतं, उपयोजन. आकलनाच्या नंतर येते उपयोजन. हे उपयोजन म्हणजे त्यांनी अप्लाय कसं करतात, त्यांनी व्यवहारिक आयुष्यामध्ये हे सगळ्या गोष्टी अप्लाय कसं करतात. ठीक आहे, तर बघा हे मुद्दे येतात असे या प्रकारे. आणि याच्यानंतर बघा, ह्याच्यानंतर अजून दोन मुद्दे येतात. तर भरपूर साऱ्या मुलांनी हे कोरोनाच्या काळामध्ये सगळेचे सगळे टॉपिक आहेत ते ऑनलाईन कोणतीही प्रॅक्टिकल हो डेमो न देता शाळेवर डे जा न जाता हे केल्यामुळे यांना अवघड जाऊ शकतं. याच्यानंतर बघा उपयोजनाच्या नंतर काय असू शकतो, कौशल्य असू शकतं. म्हणजे कौशल्य, त्यांचं कौशल्य काय आहे, मुलांना मुलांचं कौशल्य काय घडलेलं आहे, कौशल्य काय इम्प्रूव्ह झालेलं आहे त्यांच्यात. अभिव्यक्ती, अभिरुची, इंटरेस्ट काय वाढलेला आहे त्यांच्यात, अभिरुची. ठीक आहे, अभिरुची, अभिव्यक्ती, अभिव्यक्ती, अभिरुची, अभिव्यक्ती. नंतर आहे रसग्रहण. रसग्रहण म्हणजे त्यांच्यात इंटरेस्ट कसा वाढलेला आहे ते सांगायचं आपल्याला. आणि अजून आपण जर जास्त जर डिटेलमध्ये सांगायचं म्हणलं तर शेवटीला आपण व्यक्तिमत्व विकास, शेवटीला आपण सांगू शकतो व्यक्तिमत्व विकास त्याचा कसा प्रकारे वाढलेला आहे. <clears throat> या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये या उद्दिष्ट व स्पष्टीकरणामध्ये येऊ शकतात, या या कॉलममध्ये येतात. ठीक आहे फ्रेंड्स, आणि याच्यानंतर बघा, आपण जे एक्सप्लेनेशन लिहायचं असतं ते एक्सप्लेनेशन कुठं लिहायचं, हे विद्यार्थी व शिक्षक कृती हा जो कॉलम दिसायला आहे इथे लिहायचं. विद्यार्थी व शिक्षक कृती म्हणजे समजा इथे शिक्षक व विद्यार्थी कृती असं लिहायला पाहिजे. इथं थोडी प्रिंट मिस्टेक झाली. बघा, शिक्षकांची कृती काय, शिक्षक सांगतात, शिक्षक सांगतात की सरळ व्याज काय, बँक काय, सगळं इथं लिहायचं की आपण कशा प्रकारे सांगणार. मुलांनो इकडे लक्ष द्या की बँक म्हणजे काय असतं. बँक म्हणजे सरकारचा सरकार म्हणजे एक संस्था असते जी की पैशाबद्दलचा सगळा व्यवहार सांभाळते आणि वित्त म्हणजेच पैसा असतो. हे पूर्ण डिटेलमध्ये इथं सांगायचं समजून. नंतर जो आपण पैसा नेऊन ठेवलेला असतो तो मुद्दल असतो. Number of years, rate of interest हे सगळं सांगायचं. एक एक्झाम्पल म्हणून सांगतो तुम्हाला मी. आणि नंतर विद्यार्थ्यांना शेवटी इथं काही एक बोलायचं नाही आपल्याला, इथं काही एक विचारायचं नाही. आपण सुरुवातीला प्रस्तावनेमध्येच विचारायचं, इथं काही एक विचारायचं नाही. शेवटी विचारायचं आपल्याला. शेवटी कुठं, शेवटी या साईडला तुमचा चौथा पॉईंट येईल. या साईडला पाठाच्या पायऱ्यामध्ये चौथ्या साईडला या पेजवर येईल, इकडल्या साईडला, इकडच्या साईडला संकलन म्हणून. संकलन म्हणून मग त्यांना विचारायचं या रिकाम्या जागा भरा, बँक म्हणजे काय, वित्त म्हणजे काय, हे प्रश्न विचारायचे असे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर शेवटीला पाचव्या नंबरला काय येईल, याच्यानंतरचा पाचवा जो असेल तो मूल्यमापन. याच्यामध्ये अजून सहभाग घ्यायचा मुलांचा, मूल्यमापन. ठीक आहे. मूल्यमापनामध्ये काय विचारणार आपण, त्यांचं बोर्डवर काही क्वेश्चन्स लिहायचे, त्यांचा सहभाग वाढवायचा. ठीक आहे. हे संकलनाचे जे क्वेश्चन्स आहेत तुम्हाला ते गुंडाळ फळ्यावर लिहिण्याची एक पद्धत असते बी एडमध्ये. संकलनाचे जे क्वेश्चन्स असते, संकलन चौथ्या नंबरचा जो पॉईंट असतो संकलन, वेळ वाचा म्हणून हे जे क्वेश्चन्स असतात, हे जे क्वेश्चन्स असतात ते गुंडाळ फळ्यावर लिहिण्याची पद्धत असते. गुंडाळ फळा म्हणजे प्लास्टिकचा जो फळा असतो आपण गोल गुंडाळून घेऊन जातो त्याला म्हणतो. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर पाचव्या नंबर असतं ते मूल्यमापन. मूल्यमापनाचंही दुसऱ्या साईडने लिहिलं तर चालते, मूल्यमापन किंवा बोर्डवर लिहून विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवायचा. हे झाले हर्बर्टच्या पंचपदीनुसार. आणि शेवटीला आपण लिहितो, आपण देतो गृहपाठ. हे गृहपाठ याचा अशा प्रकारे हे पाठाचं पूर्ण टाचण कंप्लीट होतं. फलक कार्य म्हणून इथे एक पॉईंट आहे. फलक कार्य आपण बोर्डावर काय काय लिहिणार आहोत त्याचं पूर्ण रीतशी इथे लिहून दाखवायचं आहे की वर्ग कोणता, विषय कोणता, दिनांक कोणता, तुकडी कोणती, घटक काय, इथं आपण कोणत्या व्याख्या लिहिणार आहोत ते पूर्ण लिहायचं इथं. आणि अशा प्रकारे आपलं जे पाठाचं टाचण आहे ते कंप्लीट होतं. ठीक आहे. तर हे अशा प्रकारे बघा बी एडमध्ये डी एडमध्ये सांगण्यात येतं. अभिप्राय व सूचना त्यांनी लिहितील. ठीक आहे. कसा वाटला काय नाही, तर अशा प्रकारे हे पाठाचं टाचण आहे. आणि मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की आपण आता याच्यानंतर एक्सप्लेनेशन घेणार आहोत ते क्वेश्चन पेपर्सचे. मी क्वेश्चन पेपर भरपूर सारे क्वेश्चन्स पेपर आहेत.
जे की आपण नेहमी सराव करतो. हे पहिली ते पाचवी पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठीचा पहिला पेपर फर्स्ट जो असतो, पेपर फर्स्ट तो आहे बघा. सहावी ते आठवी, सहावी ते आठवीसाठी पेपर सेकंड. अशा प्रकारे भरपूर सारे पेपर्स आहेत. त्यांचं एक्सप्लेनेशन मी रेग्युलरली आपल्या चॅनलवर टाकणार आहे, तुम्ही नक्कीच बघा, तुम्हाला याचा नक्कीच शंभर टक्के फायदा होईल. भरपूर सारे क्वेश्चन्स हे रिपीट होत आहेत, त्याच त्याच मेथडने येत आहेत. ते तुम्हाला बघितल्यानंतर येणाऱ्या टेटमध्ये तुम्हाला स्कोअर करण्यास हे कामाला येईल. बघा, मी हे सांगतो तुम्हाला. सामाजिक विज्ञान सोशल सायन्सचा पेपर आहे, पेपर सेकंड. ठीक आहे, सहावी ते आठवीचा पेपर आहे. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर हा सहावी ते आठवीचा सामाजिकशास्त्र social social study social science म्हणू शकतो आपण. ठीक आहे, पेपर सेकंड. ठीक आहे, अशा प्रकारचे आणि खाली पण ठेवलेले आहेत, खाली पण भरपूर सारे पेपर आहेत. ठीक आहे, पेपर फर्स्ट पेपर सेकंडचे भरपूर सारे पेपर्स आपल्यापाशी ठेवलेले आहेत. आपण जमा करून ठेवलेला आहे डेटा, ते मी एक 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 क्वेश्चन पेपर्स सॉल्व करून तुम्हाला यूट्यूबवर टाकणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ फार मोठा झालेला आहे. तर येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आपण काय करूया की यांचं जे एक्सप्लेनेशन आहे ते point to point point to point घेत जाऊया. Thank you friends, धन्यवाद.